श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1965व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण चतुर्थी, गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 18/11/1995, बैठक क्रमांक 190, श्री दत्तात्रय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण, दिनांक 5/2/1995. पुढील प्रश्न आहे, भारतभूमीचे महत्त्व काय? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की भारत ही देवभूमी आहे, तर भारताबाहेरील भूमी ही भोगभूमी आहे. भारताबाहेरील लोकांना ईश्वराचे दर्शन होत नाही व ते मोक्षाला जात नाहीत. भारतात जन्म घेणाऱ्या हिंदू व्यक्तीवर घराण्याचे चांगले धार्मिक संस्कार झालेले असतात. हे त्यांना कधीच शांत बसू देत नाहीत. ह्याचे विस्मरण कधीच होत नाही. जसे भारतात जन्म हे सुदैव मानले जाते, तसे भारतात मृत्यू येणे हेही सुदैव मानले जाते, कारण भारतातच मृत्यू झालेली व्यक्ती मोक्षाला पात्र मानली जाते. भारताबाहेर गेलेली व्यक्ती ही कधीही मुक्त होत नाही, कारण भोगभूमीत राहणारे लोक सतत इच्छा, आकांक्षा, वासना मनात ठेवून जातात. त्या पूर्ण करण्यासाठी त्यांना पुनर्जन्म घ्यावाच लागतो, मग तो कोणत्याही स्वरूपात असू शकेल. भगवंताचे गीतेमध्ये एक महत्त्वाचे वाक्य आहे की सर्व धर्म सोडून तू माझ्याकडे ये, म्हणजे मी तुला माझ्यात सामावून घेईन. धर्म म्हणजे शरीराचे धर्म होय. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी अशी आहे की भगवंताचा जन्म फक्त भारतातच झाला होता, इतर अवतारी भारतातच झाले होते व हे वाक्य देखील भारतातच उच्चारलेले आहे.
अध्यात्मविद्या विद्या नाम म्हणजे अध्यात्मविद्या ही सर्वात श्रेष्ठ आहे.
अध्यात्म म्हणजे शरीर होय. पात्रतेप्रमाणे पुढील जन्म मिळतो. भोगभूमीमध्ये गेलेली व्यक्ती भारतात
व भारतामध्ये गेलेली व्यक्ती भोगभूमीमध्ये जन्म घेऊ शकतात.
हे सागराच्या लाटेप्रमाणे असते. ह्या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यापर्यंत लाटेचा प्रवास चालू असतो. पाण्यात निर्माण झालेली लाट पाण्यातच विसर्जित होते. भारताबाहेर गेलेले लोक तेथील भोगवादाला कंटाळतात, त्यांना अगदी वीट येतो. इतकी वर्षे तेथे भोगवाद बोकाळला आहे, कोणीही त्या वादातून विशेष कसलीही प्राप्ती केलेली नाही.
त्या पंथात कोणीही साक्षात्कारी जन्माला आलेले नाही, म्हणून भोगवाद हा क्षुल्लक वाद आहे हे त्याच्या लक्षात आलेले आहे. शरीरामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा उत्पन्न होतात, परंतु भोगवादामध्ये त्या सर्व पूर्ण करता येत नाहीत. ते लोक डुकराचे मांस खातात, त्यामुळे शरीर पुष्ट होते, शरीर सुंदर दिसते देखील. ते लोक गायीचे मांस देखील खातात, त्यामुळे बुद्धी भ्रष्ट होते, स्त्री पुरुषातील भेद विसरायला लावते, इतक्या खालच्या थरापर्यंत येते. भोगवादाचा काहीच उपयोग होत नाही हे त्यांच्या लक्षात आलेले नाही. भोगवादामध्ये एक इच्छा पूर्ण केली की ती तात्पुरती शांत होते, काही काळानंतर ती पुन्हा डोकेवर काढते, सोबत दुसऱ्या इच्छेलाही जन्म देते. कोणतीही इच्छा कायमची कधीही संतुष्ट होत नाही हे त्याच्या लक्षात आले. अगदी वीट आला म्हणजे शेवटचा निवृत्तीचा काळ भारतात घालवण्याची इच्छा व्यक्त करतात. भारतभूमीलाच महत्त्व का? कारण भारताला देवभूमी म्हणतात. भा म्हणजे ज्ञान, भारत म्हणजे ज्ञानियांचा देश होय. या भूमीवरच ईश्वरी ज्ञान होऊ शकते. आतापर्यंत काही असे पुरुष होऊन गेले की त्यांना हे ज्ञान झालेले आहे. शंकराचार्य व इतर अनेकांना ईश्वराच्या अस्तित्वाचे ज्ञान झाले. सामान्य माणसांना हे फार अवघड आहे, परंतु अशक्य नाही. ईश्वरी अनुभव आलेल्या व्यक्तीच्या मुखातून निघालेल्या शब्द व वाक्यालाही महत्त्व वाढते. भारतभूमीचे क्षेत्रफळ फार मोठे आहे. भारतभूमीसाठी प्राण गमावण्याची अनेकांची तयारी असते. ते राष्ट्रप्रेमी असतात. देशासाठी युद्धामध्ये मृत्यू आला तर त्याला सद्गती मिळते. मोक्ष नव्हे, मोक्ष हे वेगळे आहे. सद्गती म्हणजे पुन्हा कालांतराने उच्च घराण्यात जन्म घेऊन येणारच. सद्गती पुण्यवानाला मिळते. सद्गती ऐश्वर्य भोगण्यासाठी, ईश्वराचा अनुभव घेण्यासाठी पुन्हा जन्म घेऊन यावे लागते. भारतात पुष्कळ लोकांना सद्गती मिळते, कारण हे लोक सतत दानधर्म करतात. सद्गती म्हणजे चांगली प्रगती होय. परदेशातून भारतात परत आलेले निवृत्तीची वर्षे घालवताना सतत काही ना काही दानधर्म करण्याकडे त्यांचा कल असतो. सद्गती मिळावी हाच उद्देश त्यामागे असतो. मोक्ष प्राप्त करण्याच्या दृष्टीने प्रथम सद्गती मिळणे आवश्यक असते. पूर्वी भारतातून सुवर्णाचा धूर निघत असे, ही जी म्हण पडली ती अक्षरशः खरी आहे. कौटिल्य अर्थशास्त्रात संस्कृत श्लोकामध्ये ह्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यामध्ये असे सांगितले आहे की भारतात अनेक राज्य आहेत व निरनिराळ्या राज्यात अनेक ठिकाणी रत्ने आहेत. त्यापैकी ओरिसा राज्यात फार आहेत.
आपल्या प्राचीन ग्रंथाचा खोल अभ्यास करून त्याची खात्री करण्यासाठी ऑस्ट्रेलियाहून काही भूगर्भशास्त्री भारतात आले होते. ओरिसा राज्याच्या पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण सर्व जागेमध्ये त्यांनी सर्वेक्षण केले. पाहणी करण्यासाठी म्हणून प्रत्येक गावात, खेडेगावात त्यांनी खड्डे खणले. त्यांना 80% जागेमध्ये हिरे, माणके, माणिक, वैदू, पाचू वगैरे सारखी मौल्यवान व इतर सर्व प्रकारांची रंगीत रत्ने सापडली व त्यांनी स्वतः जाहीर केले की ओरिसा राज्य ही रत्नाची खाण आहे. तेव्हापासून तेथे निरनिराळ्या ठिकाणी खड्डे घेऊन अधिक शोध घेणे सुरू झाले आहे. आतापर्यंत अनेक प्रकारची मौल्यवान रत्ने निघाली आहेत व अजूनही निघत आहेत. भारताचे पूर्वीचे नाव सुवर्णदेशच होते. अजूनही ही भूमी समृद्धच आहे. सध्या हे ज्ञान जाणणारी माणसे राहिली नाहीत, फार अल्प आहेत. भारत हा देश जम्बूद्वीपावर आहे. गंडकी या नावाची एक नदी त्या पद्धतीची आहे. ती नेपाळमध्ये आहे. तेथे हिरण्यगर्भ पाषाण सापडतात की ज्याच्या पोटामध्ये सुवर्ण असते. फक्त गंडकीमध्येच शालिग्राम सापडतात. शालिग्राम हे विष्णुरूप आहे. पृथ्वी सतत फिरते. जम्बूद्वीप व इतर द्वीप हे त्यांच्या गतीने फिरतात. त्याची आपसात टक्कर झाल्यामुळे भूकंप होतो. शिवाय पृथ्वीच्या स्वतःभोवती सतत फिरण्याच्या क्रियेने खालचा भाग ढवळून निघतो व वर येतो. म्हणून आतील मौल्यवान रत्ने पृथ्वीच्या पृष्ठभागावर सहज सापडतात. शिवाय सुवर्णखाणी व सुवर्ण मिश्रित माती का सापडते? सूर्याच्या किरणाने पृथ्वीच्या पोटात काही ठिकाणी अतिशय उष्णता निर्माण होते व पृथ्वीच्या सतत फिरण्याने सुवर्णखाणी व सुवर्ण मिश्रित माती निर्माण होण्याची प्रक्रिया सतत घडत असते. जमिनी उकरताना काही ठिकाणी फार प्राचीन सांगाडे सापडतात. त्यांच्या अंगावर सुवर्ण सापडते. ह्याचा अर्थ पूर्वी मृतावर सोने व रत्ने घालून त्यांना पुरत असत.
पूर्वी
भारतभूमीमध्ये इतकी सुबत्ता होती हे त्याचे लक्षण आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता पुढील अमृतकणांच्या पठणासाठी. श्री गुरुदेव दत्त.